नमस्कार मंडळी, मी राज आणि आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो चवीला गोड आहे पण अनेकांसाठी चिंतेचाही विषय आहे. तो म्हणजे आपला भारतीय आंबा. सध्या ह्या ह्या गोड प्रवासाला थोडा आंबट वळण आलं आहे, खास करून अमेरिकेसारख्या आपल्या एका महत्वाच्या बाजारपेठेमुळे. परिस्थिती थोडी थोडी गुंतागुंतीची आहे. यात नियम, गुणवत्तेच्या समस्या आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचे जाणं आहे. या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या आंबा निर्यातीच्या संकटाबद्दल सविस्तर बोलणार आहोत आणि विशेषतः अमेरिकेच्या बाजारपेठेत येणाऱ्या अडचणीवर लक्ष केंद्रित करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. जेव्हा अमेरिकेला होणाऱ्या आपल्या आंबा निर्यातीत अडचणी यायला सुरुवात झाली, तेव्हा भारताला त्वरित आणि ठोस पावलं उचलणं गरजेचं होतं. आपल्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने कृषी मंत्रालयाच्या साथीने पुढाकार घेतला. त्यांनी अमेरिकेतील त्यांच्यासारख्याच्या अधिकाऱ्यांशी अधिकृत चर्चा सुरू केली, जेणेकरून त्यांच्या चिंता आणि गरजा काय आहेत याचं स्पष्ट चित्र मिळू शकेल. या राजकीय चर्चेचा मुख्य उद्देश होता की अनावश्यक गोष्टी बाजूला सारून थेट महत्वाच्या मुद्द्यांवर बोलणं. कोणताही आंतरराष्ट्रीय व्यापार वाद सोडवण्यासाठी आणि आपले आंबे अमेरिकेच्या बाजारपेठेत पुन्हा व्यवस्थित पोहोचवण्यासाठी ही पायाभरणी होती. एक अत्यंत महत्वाचं पहिलं पाऊल. अमेरिकेने भारतीय आंब्यामध्ये जास्त कीटकनाशकांचे अंश आढळल्याबद्दल चिंता व्यक्त केली होती. या चिंतेला प्रतिसाद म्हणून भारताने निर्यातीपूर्वीच्या तपासणीचे नियम अधिक कडक केले आहेत. निर्यातीच्या मालातून नमुने घेऊन तपासणी करणे, शेतापासून ते पॅकिंगपर्यंत प्रत्येक टप्प्यावर तपासणी करणे, चांगल्या उपकरणामध्ये गुंतवणूक, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, कठोर मार्गदर्शक तत्व लागू करत आहोत. गुणवत्ता नियंत्रण उपायांनी भारत उच्च प्रतीच्या कृषी उत्पादनांचा विश्वासार्ह पुरवठादार बनत आहे. अन्न सुरक्षेचे कडक नियम पूर्ण करण्यासाठी भारत फळांवरील विकिरण प्रक्रिया वापरतो. यामुळे कीटक आणि सूक्ष्मजीव नाहीसे होतात, ज्यामुळे जास्त काळ टिकतात. भारत विकिरण यंत्रांची क्षमता वाढवत आहे. तंत्रज्ञानाचा हा स्वीकार कृषी निर्यात क्षमतांना भविष्यासाठी तयार करतो. जरी अमेरिका भारतीय आंब्यांसाठी पारंपरिकरित्या एक मोठी आणि मौल्यवान बाजारपेठ असली तरी सध्याच्या अडचणीमुळे एकाच गोष्टीवर पूर्णपणे अवलंबून न राहण्याचं महत्त्व स्पष्ट झालं आहे. भारत जगभरातील पर्यायी बाजारपेठांमध्ये आपलं स्थान सक्रियपणे शोधत आहे. आपलं विशेष लक्ष आता युरोप, मध्य पूर्व आणि आशियाच्या इतर भागांवर आहे, जिथे भारतीय आंब्यांच्या खास जातींची मागणी वाढत आहे. बाजारपेठेतील ही विविधता एक महत्वाची दीर्घकालीन रणनीती आहे.
भारताच्या आंबा उद्योगाच्या केंद्रस्थानी आहेत आपले शेतकरी, ज्यांच्या मेहनतीमुळे आपल्याला हे अप्रतिम फळ मिळतं. या महत्वाच्या मानवी घटकाची दखल घेत केंद्र आणि राज्ये दोन्ही सरकारांनी मदतीच्या मोठ्या योजना आणल्या आहेत. निर्यातीतील अडचणीमुळे होणारा आर्थिक फटका कमी करण्यासाठी विविध अनुदानं जाहीर करण्यात आली आहेत. याशिवाय आंब्यासारख्या फळपिकांसाठी तयार केलेल्या विमा योजना अधिक मजबूत करण्यावर भर दिला जात आहे. याचा उद्देश एक अशी अनेक स्तरांवरची मदत व्यवस्था तयार करणे आहे, जी केवळ तात्काळ आर्थिक अडचणी दूर करणार नाही, तर शेतकऱ्यांना बदलत्या बाजारपेठेनुसार स्वतःला बदलण्यासही मदत करेल. आपल्या आंबा निर्यातीची, विशेषतः अमेरिकेला होणाऱ्या निर्यातीची परिस्थिती ही एक गुंतागुंतीचं काम आहे, ज्यात अनेक बारीक सारीक गोष्टी आणि मोठी आव्हानं आहेत. भारताने अवलंबलेली रणनीती ही अनेक बाजूंनी विचार केली आणि मजबूत आहे. उच्चस्तरीय राजकीय चर्चेपासून ते प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी वापरलेले तांत्रिक उपाय, जसं की सुधारित तपासणी आणि विकिरण प्रक्रिया, निर्यातीसाठी नवीन बाजारपेठा शोधण्यापासून ते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उद्योगाचा आधारस्तंभ असलेल्या आपल्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यापर्यंत. पुढचा मार्ग अजूनही उतार चढावांचा असू शकतो, पण भारतीय आंब्याला जागतिक यश मिळवून देण्याचा निश्चय ठाम आहे. माझ्यासोबत, राजसोबत या सखोल माहितीत सामील झाल्याबद्दल धन्यवाद. माहिती घेत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.